पुण्यातील स्वारगेट बसस्थानक परिसरामध्ये सव्वीस वर्षीय युवतीवर अत्याचाराची घटना घडली असून या घटनेचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडीच्या वतीने निषेध करण्यात आला असून सदर नराधमाला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आलेली आहे. तसेच जिल्हाध्यक्ष पूजा बनसोडे यांनी सातारा मध्यवर्ती बसस्थानकात बंद अवस्थेत उभ्या असलेल्या एस टी बसेस काढाव्यात अशी मागणी देखील केली आहे.
जय शिवराय, जय भीम. पूजा बनसोडे, आर पी I महिला जिल्हाध्यक्ष, सातारा. नुकतीच पुण्याच्या स्वारगेटमध्ये घटना घडली की बंद बसच्या मध्ये एका सव्वीस वर्षीय मुलीवर अत्याचाराची घटना घडून आली. ही घटना जी घडलेली आहे ती अतिशय निंदनीय आहे आणि या घटनेचा सर्वप्रथम Republican Party of India Athawale गटाच्या महिला आघाडीच्या वतीने आम्ही तीव्र निषेध व्यक्त करतो. सातारचे माननीय जिल्हाधिकारी संतोष पाटील साहेब यांना निवेदन देऊन आम्ही अशी विनंती करत आहोत की संबंधिताला कठोरात कठोर कारवाई करून संबंधिताला फाशीची शिक्षा देण्यात यावी. पुणे हे विद्येचे माहेरघर समजले जाते, पण आता शंका उपस्थित होत आहे की पुणे हे नक्की राजकारण्यांचे, गुंडांचे का बलात्कारांचे? तर आमची माननीय पालकमंत्री, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री यांना देखील अशी मागणी आहे की संबंधित पोलीस चौ संबंधित तेथील असलेल्या पोलीस चौकीचे देखील पो C C T V footage काढण्यात यावे. संबंधित पोलीस चौकी स्वारगेट ठिकाणी असणारच, तेथील पोलीस काय झोपेचे सोंग घेत होते का? अशा प्रकारची घटना घडून गेली. आजूबाजूला कोण होते नव्हते याची शहानिशा करून सर्व घटना सी सी टी व्ही फुटेजद्वारे चौकशी करून लवकरात लवकर यावरती न्याय देण्यात यावा. संबंधित मुलगी ही सातारा जिल्ह्याची असल्याचे कळले जाते, चर्चेतून कळले जाते. चर्चेतून अजून देखील कळले जाते की आजूबाजूला तिथे अवैध मटक्याचे, दारूचे धंदे होते. मग यावेळेस प्रशासन बागेची भूमिका घेते का? अशा प्रकारच्या घटना जर वारंवार होत असतील, ही घटना उघडकीस आली, पण ह्याच्या अगोदरही अशा घटना घडल्या असतील, यावरती प्रशासनाने गांभीर्याने लक्ष द्यावे. आणि अजून एक आमची मागणी आहे की अशा प्रकारच्या बस सातारमध्ये देखील उपलब्ध आहेत, ज्या डेपोमध्ये बंद अवस्थेत, सडक्या अवस्थेत पडलेल्या आहेत, तर याही बसेस लवकरात लवकर प्रशासनाने याची चौकशी करून या बसेस या बसेस हटवून टाकाव्यात आणि अशा प्रकारची कोणतीही घटना कोणत्याही जिल्ह्यात पुन्हा घडू नये याची जबाबदारी प्रशासनाने घ्यावी.